अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 3 महिन्यांच्या पगारातून 5 लाख रुपये, IAS Ramesh Gholap यांची सामाजिक बांधिलकी. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. गेल्या काही आठवड्यांमध्ये महापूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या कहाण्या ऐकून त्यांच्या कठीण प्रसंगात एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून कर्तव्याच्या भूमिकेतून काय करता येईल असा विचार मनात होता. आज बार्शी तालुक्यातील कारी व दहिटणे या गावांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना सपत्नीक भेट देऊन त्यांना प्रत्येकी 1-1 लाखांची आर्थिक मदत दिली. अजून 30 शेतकऱ्यांना प्रत्येकी 10-10 हजार रुपये मदत म्हणून देणार आहे. कारी गावातील शेतकरी कुटुंबातील मयत गंभीरेजी यांची कन्या दुर्गा हिने आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस सेवेत जाण्याचा निर्धार केलेला आहे. तिच्याशी संवाद साधला. स्वतःचा आणि पत्नीचा मोबाईल नंबर देऊन भविष्यात कोणत्याही कठीण काळात हक्काने फोन करण्यास सांगितले. स्वप्नांचा पाठलाग करत असताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून ही मदत फिक्स डिपॉझिट स्वरूपात तिच्या नावावर जमा करून अभ्यासाच्या काळात त्याचा वापर करण्याचा सल्ला दिला. दहिटणे गावातील मयत शेतकरी लक्ष्मणजी गवसाने कुटुंबातील मुलगा मुलीच्या शिक्षणासाठी देखील 1 लाख रुपयांचे सहाय्य सुपूर्द केले. निघून गेलेल्या व्यक्तीची उणीव भरून काढता येणार नाही, पण सामाजिकतेचे भान ठेवून समाजातील प्रत्येक घटकांनी आपापल्या परीने अशा नुकसानग्रस्त शेतकरी आणि कुटुंबांसोबत खंबीरपणे उभे राहण्याची आवश्यकता आहे.